नमस्कार मित्रांनो, शिवा बारा जुलै प्रोमोमध्ये शिवाचे पंटर शिवाचे घरी येतात आणि दार वाजवतात. दार उघडते ती कीर्ती, तिच्याबरोबर सुहास पण असतो. कीर्ती म्हणते, तुम्ही इथे काय करताय आणि काय आणलंय त्या पिशवीत? छोट्या म्हणतो, शिवाचे आवडते सगळे पदार्थ आणले. दुसरा त्याच्या पाठीवर हात टाकतो आणि म्हणतो, हो. कीर्ती म्हणते, बघू काय आणलं. एकजण जातो आणि पिशवीतला तिला डबा उघडून दाखवतो. ती स्मेल घेते आणि उलटे आल्याचं नाटक करते, पण एवढंच काय, डबा ढकलून देते. आता डब्यातील अन्न सगळं खाली पडतं. कीर्ती म्हणते, असं घाणेरडं अन्न आम्हाला खाऊ घालून आम्हाला आजारी पाडण्याचा प्लॅन आहे का तुमचा? त्या आवाजाने सगळेच बाहेर येतात. कीर्तीच्या वागण्याचा सगळ्यांनाच राग येतो. शिवा तिच्या पंटरकडे जाते आणि कीर्तीला म्हणते, हे बघ, आम्ही व्यवस्थित राहत असलो ना तरी आम्ही व्यवस्थित राहतो आणि मी खात्रीने सांगू शकते ह्या अन्नामुळे कुणालाही त्रास होणार नाही. शिवाच्या बोलण्यावर आशू मान हलवतो आणि स्माईल करतो. अन्न सांडवलं म्हणून सीताला कीर्तीचा खूप राग येतो. सगळे मिळून कीर्तीचा चांगलाच माज उतरवतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.